नागपूर ग्रामीण आर टी ओ कार्यालयातून सध्या मोठी गोंधळाची बातमी समोर येत आहेत वाहन चालक आणि एजन्सींनी आर टी ओ कार्यालयावर गंभीर आरोप केले आहेत व्हॅलिडिटी सर्टिफिकेटच्या अटीमुळे हजारो वाहनांचे फिटनेस प्रमाणपत्र नाकारण्यात आले असून यामुळे शालेय बस प्रवासी वाहतूक आणि ट्रान्सपोर्ट गाड्या रस्त्यावरून गायब झाल्या आहेत नागपूर ग्रामीणमधील वाहन चालक आणि एजन्सीच्या आर टी ओ कार्यालयाच्या कार्यपद्धतीवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे आम्ही हडताळ नाही आमचं कामकाज कायद्याच्या चौकटीतच आहे असं म्हणत त्यांनी आरटीओ कार्यालयावरच ठपका ठेवला आहे प्रादेशिक परिवहन विभागाने नव्याने काढलेल्या सर्क्युलरनुसार फिटनेस सर्टिफिकेटसाठी व्हीएलटीडीची वैधता सक्तीची केली आहे वाहन वाहनचालकांच्या म्हणण्यानुसार या यंत्रणेची पूर्ण अंमलबजावणी शासनाने अद्याप केलेली नाही यामुळे जवळपास हजारो गाड्या नागपूर ग्रामीण आरटीओ उभ्या आहेत आणि त्यांना फिटनेस प्रमाणपत्र मिळत नाहीये वाहन चालकांनी प्रश्न उपस्थित केला आहे की व्हीएलटीडीचा सर्विलन्स सेंटर पोलीस किंवा आरटीओ ऑफिसमध्ये असावा अशी अट आहे परंतु ती यंत्रणाच अस्तित्वात नाही मग वाहनधारकांनी काय करावं विशेष म्हणजे नागपूरच्या शहर आणि पूर्व आरटीओ कार्यालयात फिटनेस प्रमाणपत्र दिले जात असताना केवळ ग्रामीण कार्यालयातच ही अडवणूक केली जात आहे सोलापूर सांगली पुणे यांसारख्या इतर ठिकाणी हे सर्टिफिकेट मंजूर होत असताना नागपूर ग्रामीण मध्ये अडथळे का असा सवाल हमारी गाड्या है जिनका फिटनेस प्रादेशिक परिवहन कार्यालय दिया या गाड्या रस्ते पे नाही चल सकती है इसलिए इन गाडिओ प्रादेशिक परिवहन ऑफिस मे ला खड़ा कर दिया सेंट्रल गवर्नमेंट और महाराष्ट्र गवर्नमेंट कायदा होता है आ, मोटर व्हीकल एक्ट के हिसाब से फिटनेस और बाकी चीजें होती है लेकिन अभी ट्रांसपोर्ट कमिश्नर साहब इन्होंने एक सर्कुलर निकाला है कि सर्टिफिकेट की वैधता फिटनेस की वैधता तक होनी चाहिए उसके बाद ही फिटनेस दिया जाए जो कि टेक्निकली असंभव है यह उनके पूरे अधिकारियों को भी समझ में आ रहा है और सबसे बड़ी चीज कायदे से बड़ा अधिकारी नहीं हो सकता मुझे लगता है कि कायदे में जो लिखा हुआ है कि फिटनेस देते समय योग्यता प्रमाण पत्र देते समय वाहनों के पूरे कागजात वैध होने चाहिए जो कि हमारे पास है तो मुझे लगता है कि गवर्नमेंट ने प्रादेशिक परिवहन कार्यालय के अधिकारियों ने हमें फिटनेस देना चाहिए दूसरी चीज नागपुर अपने नागपुर शहर में तीन आरटीओ कार्यालय है पूर्व है सिटी है ग्रामीण है पूर्व कार्यालय और सिटी कार्यालय कार्यालय में फिटनेस दिए जा रहे हैं ग्रामीण कार्यालय में फिटनेस नहीं दिए जा रहे हैं सोलापुर सांगली में फिटनेस दिए जा रहे हैं पुणे में फिटनेस दिए जा रहे हैं तो क्या ट्रांसपोर्ट कमिश्नर का जो सर्कुलर है वो क्या कुछ लिमिटेड ऑफिसर्स के लिए थोड़ी है इसके अलावा जो वीएलटीडी सर्टिफिकेट जो लगाने के लिए गवर्नमेंट मजबूर कर रही है उसका सिस्टम यह है कि वीएलटीडी सर्टिफिकेट का सर्वेलेंस सेंटर ये आरटीओ और पुलिस डिपार्टमेंट के पास में रहना चाहिए जो यंत्रणा अभी तक तैयार नहीं हुई उसके लिए प्रेशर डाला जा रहा है को पर, वो स्वरूप है या मागे एका खास नेत्याच्या निकटवर्तीयांची व्हीएलटीडी उपकरणे विकणारी कंपनी असल्याचा संशय वाहन चालकांनी व्यक्त केला आहे फिटनेस सर्टिफिकेट शिवाय आम्ही गाड्या रस्त्यावर चालवू शकत नाही त्यामुळे आमच्या गाड्या आम्ही आरटीओ कार्यालयासमोरच उभ्या केल्या आहेत आता आमच्याकडे पर्याय उरलेला नाही असं संतप्त वाहनचालकांनी म्हटलं आहे मोटर व्हेकल कायद्यानुसार सर्व कागदपत्रे वैध असताना अधिकारी स्वतः कायद्यात बदल करू शकतात का असा थेट सवालही त्यांनी केला आहे जर लवकरच ही समस्या सुटली नाही तर शेकडो एजन्सीज आणि वाहन चालक आरटीओ कार्यालयासमोर गाड्या जमा करून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे की मांग अगर पूरी नहीं होंगी तो हमारा जैसे मैंने बताया कि हमारे पास ऑप्शन एक ही है कि हमारे गाड़ियों का अगर योग्यता प्रमाण पत्र नहीं है तो ये गाड़ियां हम रास्ते पे नहीं चला सकते जिससे हमको आखिरी में गाड़ियां जो है ये कार्यालय में जिस तरीके से हमने खड़ी की है हम ये पूरी गाड़ियां आरटीओ को सुपूत आज करने जा रहे हैं नागपुर शहर में तकरीबन अभी मुझे लगता है की ऐसी हजार गाड़ियां होंगी जिनका फिटनेस वीएल की वजह से रुका हुआ है और इसमें स्कूल बस ही नहीं इसमें सभी व्हीकल है ट्रांसपोर्ट व्हीकल पूरे जिनको एल लागू तर ही होती नागपूर ग्रामीण आर टी ओ कार्यालयातील परिस्थिती हजारो वाहन थांबल्याने नागरिकांना मोठ्या अडचणींना सामना करावा लागत आहे आता यावर प्रशासन काय भूमिका घेते आणि वाहन चालकांच्या समस्या कधी सुटतात हे पाहणं महत्वाचं ठरणार